विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे की चंद्रकांत खैरे नेहमी मला डावलतात, मी खैरेंसाठी नाही तर उद्धव ठाकरेंसाठी काम करतो. मी पक्षाचा बांधील कार्यकर्ता आहे, पक्षाविषयी माझ्या मनात कुठलाही तिढा नाही, असं अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे.
स्पष्ट झालेले आहेत सध्या चर्चेपेक्षा.
हे बघा, उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो, इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं. पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या कानी गेल्याच पाहिजे ना. एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षांनी, पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या, मला वाटतं त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यथावकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेला सैनिक एवढं तुम्हाला स्पष्ट सांगता येईल.